हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. इथं बघू शकता तुम्ही नऊवारी साडी मी पाच चार ते पाच वर्षाच्या मुलीची ही नऊवारी साडी मी स्टिचिंग केलेली आहे. अगदी सहा वर्षाच्या मुलीपर्यंतसुद्धा ही कटिंग मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु ह्याचे दोन पार्ट होणार आहेत, एक कटिंगचा आणि एक स्टिचिंगचा. कारण की बऱ्याचशा माझ्या ताईंना होतं असं की कटिंग टिचिंगचा पार्ट जर एकत्र केला तर लक्षात येत नाही लवकर. त्याच्यामुळे एकदम सोपी पद्धत मी सांगणार आहे. अगदी मीही कुठल्याही प्रकारचा क्लास न करता नऊवारी साड्या स्टिचिंग केलेल्या आहेत एकदम सोप्या पद्धतीने. तर ही पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. खूप सुंदर अशी फिनिशिंग आहे आणि या पद्धतीने आपण समोरचा घेर टाकलेला आहे आणि हा जो आहे कमर आणि या मागच्या साईडला आपण डबल काष्टा साडी टाकलेली आहे. तर ही सुद्धा कशा पद्धतीने स्टिचिंग करायची अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दोन पार्टमध्ये सांगणार आहे. तर खूप सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे आपल्या साडीला. इथं बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी साडी आपली रेडी झालेली आहे आणि खूप छान अशी दिसते. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या मुलींना वेअर करताना तर खूप सुंदर दिसते, अगदी छान अशी. तर या पद्धतीने तुम्ही तुमच्या साड्यासुद्धा स्टिचिंग करा. सिंगल काष्टा असेल तरी चालेल, मी हा डबल काष्टा घेतलेला आहे. साडी खूप सुंदर होती आणि खूप छान असा साडीचा फिनिशिंगसुद्धा खूप छान आलेली आहे. याला प्रेससुद्धा मी केलेली नाही, प्रेस मी करून घेणार आहे. तर प्रेस केल्यानंतर आणि याचं ब्लाऊज मी स्टिचिंग केलेलं नाही आहे, पदर हा एवढा ठेवलेला आहे मी, कारण की याच्यामध्ये मी इथं काठ जोडून घेतलेला आहे आणि काही जो पदर जो कटिंग करून ठेवला मी तर त्याचं मी ब्लाऊज स्टिच केलेलं करणार आहे. तर या पद्धतीने तुम्ही पण तुमच्या मुलींना मी ही कटिंग टिचिंगचा व्हिडिओ लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवरती असणार आहे. तर इथं बघू शकता खूप सुंदर अशी फिनिशिंग आहे. तर चला पुन्हा भेटू अशा छान छान नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फ्रेंड्स बाय बाय.